सटाणा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर आणि नर्स यांच्या सतर्कतेमुळे आई आणि बाळाचे जीवन वाचले. सटाणा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर आणि नर्स यांच्या वेळीच घेतलेल्या धाडसी निर्णयामुळे एका आई आणि तिच्या बाळाला नवसंजीवनी मिळाली. निकिता विकास हिरे, राहणार करे, हिला प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर रात्री 10:30 वाजताच्या सुमारास तातडीनं सटाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रुग्णालयातील नर्स नेहा कीर्तिकर यांनी तात्काळ निकिताची तपासणी केली असता नवजात शिशूनं गर्भातच मल विसर्जन केल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे बाळाला विषबाधा होण्याची मोठी शक्यता होती. तसेच आई आणि बाळाच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला होता. परिस्थिती गंभीर असल्यानं त्वरित निर्णय घेणं गरजेचं होतं. या कठीण प्रसंगात नर्स नेहा कीर्तिकर यांनी ड्युटीवर असलेल्या सहकाऱ्यांसोबत डॉक्टर संदीप भगत यांच्या मार्गदर्शनाखाली निकिता हिची नॉर्मल प्रसूती यशस्वीरित्या पूर्ण केली. हा निर्णय अत्यंत धाडसी आणि जोखमीचा होता, परंतु त्यांच्या संयम, चिकाटी आणि कौशल्यामुळं आई आणि बाळ दोघेही सुखरूप बचावले. यावेळी घेतलेला वेगवान आणि योग्य निर्णयच निकिता हिरे आणि तिच्या बाळासाठी जीवनदायी ठरला. नर्स नेहा कीर्तिकर आणि त्यांच्या सहकार्यांनी दाखवलेली माणुसकी, सेवा आणि कर्तव्य भावना संपूर्ण तालुक्यात कौतुकाचा विषय ठरली आहे. नर्स नेहा कीर्तिकर आणि संपूर्ण आरोग्य सेवा पथकानं दाखवलेल्या अतुलनीय सेवाभावासाठी श्री संत सेना नाभिक फाउंडेशन बागलाण यांच्यातर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. या विशेष सत्कार समारंभात फाउंडेशनचे अध्यक्ष गोविंद अहिरे, उपाध्यक्ष सचिन सैंदाणे, सचिव महेश कवडे, खजिनदार हेमंत पगारे तसेच जगताप, राजेंद्र हिरे, विनोद भदाणे, विजय हिरे, विकास हिरे, अतुल सैंदाणे यांनी उपस्थित राहून नर्स नेहा कीर्तिकर, डॉक्टर संदीप भगत, सिमरन राणी घुले आणि संपूर्ण ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी वर्गांचा विशेष सन्मान केला. हा संपूर्ण प्रसंग सेवाभावी आणि कर्तव्य दक्ष आरोग्य सेवेचं उत्तम उदाहरण आहे. अशा समर्पित आणि धाडसी नर्स व डॉक्टरांमुळे अनेक जीवांचं रक्षण होत आहे. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा ही अत्यंत तत्पर आणि सक्षम आहे, हे या घटनेनं सिद्ध झालंय. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि सलाम. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.
सत्कार समारंभ बघून आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या इन्चार्ज सिस्टर ग्रामीण रुग्णालयाचे स्टाफ हेही आपले एक या ठिकाणी मनोगत व्यक्त करतायत.
सर्वांना पहिले माझा नमस्कार. आज तुम्ही
संत सेना नाभिक.
संत सेना नाभिक फाउंडेशनच्या वतीने जो काही आमच्या सिस्टरचा, म्हणजे त्यांचा एकट्याचा केला तर सर्व स्टाफचा केल्यासारखा असा जो सत्कार समारंभ आयोजित केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी जे कार्यक्रमासाठी तुम्ही सगळ्यांनी छोटेखानी का पण एवढं छान आयोजन केलं, सर्वांना असं छानसे फेटे बांधून गुलाबपुष्प देऊन जो सगळ्यांचा सत्कार केला, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आमच्या ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक माननीय श्री भगत सर, त्याच्यानंतर इन्चार्ज सिस्टर्स, स्नेहा सिस्टर्स, सर्व स्टाफ, सर्व कर्मचारी वर्ग यांच्याकडून तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
कोणी बोलणार आहे स्टाफपैकी?
या सर, दोन चार शब्द.
धन्यवाद.